नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. सिना कोळेगाव धरणाचे पाणी अनाळा साठवण तलावात पोहोचले. पालकमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांचे शेतकऱ्यांनी मानले आभार. धनंजय सावंत यांच्या हस्ते जलपूजन.
पण या ठिकाणी आज जे अनाळा उपसा सिंचन आहे त्याचे रात्रीच पंप सुरू केलेले आहेत आणि त्याच्या माध्यमातून हे डॅम जवळपास 1.5 महिन्यामध्ये हा डॅम 100% भरेल अशी आम्हाला खात्री आहे. आणि
तळागाळाच्या समाजापर्यंत जे पोहोचवण्याचं कार्य सावंतसाहेब करत आहेत, भगवंत त्याला उदंड आयुष्य देवो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. जय हिंद.
पाणी सोडल्यामुळं अगर काही आमच्यामुळं सहकार्य केल्यामुळं आम्ही तुमचा अत्यंत आभारी आहे.
सावंत साहेबामुळे उद्याचं भाग्य उदयाला आलं, ह्याबद्दल आम्ही आभारी आहोत.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क 9075426642. आता बातमी विस्ताराने. सिना कोळेगाव धरणातून दिनांक 25 सप्टेंबर रोजी सोडण्यात आलेले पाणी अनाळा इंदगोंदा साठवण तलावात पोहोचले आहे. जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष धनंजय सावंत यांच्या हस्ते दिनांक 26 सप्टेंबर रोजी सकाळी अनाळा साठवण तलावात पोहोचलेल्या पाण्याचं पूजन करण्यात आलं. पालकमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली व जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष धनंजय सावंत यांच्या हस्ते दिनांक 25 सप्टेंबर रोजी सिना कोळेगाव धरणातून उपसा सिंचनद्वारे पाणी सोडण्यात आले होते. सिना कोळेगाव धरणातून वाहून जाणारे अतिरिक्त पाणी अनाळा साठवण तलावात सोडण्यात यावे अशी मागणी परिसरातील शेतकऱ्यांनी केली होती. अनाळा साठवण तलावात पाणी पोहोचल्याने शेतकऱ्यांनी पालकमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांचे आभार मानले.
आपण बघत असाल या ठिकाणी एवढा मोठा सुंदर तलाव, जो ज्या तलावाच्या जलसाठा संपूर्ण 100% भरल्यानंतर जवळपास 5,500 हेक्टर जमीन ओलिताखाली येते, पण या तलावाचा कॅचमेंट एरिया कमी असल्यामुळं या तलावामध्ये जास्त पाणी येत नाही. त्यामुळं आपण या ठिकाणी आज जे अनाळा उपसा सिंचन आहे त्याचे रात्रीच पंप सुरू केलेले आहेत आणि त्याच्या माध्यमातून हे डॅम जवळपास 1.5 महिन्यामध्ये हा डॅम 100% भरेल अशी आम्हाला खात्री आहे. आणि या शेतकऱ्यांनी ज्या परिस्थितीमध्ये डॅमला इथल्या जमिनी गेल्या, इथल्या लोकांचं हे शेतीही गेली, पण त्याच ह्याच्यामध्ये पाणी शेताला नव्हतं. या शेतकऱ्यांनी सगळ्यांनी आदरणीय आपले मंत्री डॉक्टर प्राध्यापक तानाजीराव सावंत साहेब यांना मागणी केल्यानंतर जसं सिना कोळेगावचा डॅम काल रात्री 100% झाला तसंच त्या मोटरा आपण या ठिकाणी सुरू केल्या आणि ते पाणी आपल्या इंगोदा डॅममध्ये सुरू केलेलं आहे.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.